चला, आता मी तुमच्या समोर काही वस्तू ठेवलेल्या आहेत. दिसायला सगळ्यांना? हा, आता मी बोट ठेवतो, तुम्ही ते पाहायचे आणि माझ्यासोबत म्हणायचं. एक. माझ्यासोबत म्हणायचं. एक. आता पहा, दोन. बघा, दोन कसे आहेत? सगळ्यांनी बोट दाखवा. दोन. शूट करायचं सगळ्यांचे दोन. हा, एकचं बोट दाखवा, दोन दाखवा. हा, आता इथे पहा किती आहेत? तीन. चला, तीन बोट दाखवा. चला, इथे किती आहेत पहा? चार. बघा, चार बोट दाखवा. आहेत का आपल्या हाताला चार? आता इथे बघा किती आहेत? पाच. पाच बोट दाखवा. हा, चला, आता मी ज्या वस्तूवर बोट ठेवतो किंवा हात ठेवतो ते तुमच्या बोटांनी दाखवायचंय. हा, आणि त्याचं नाव सुद्धा घ्यायचंय. चला, दाखवा चार. मग प्रत्येकाने बघा चारच दाखवले का? सगळ्यांकडे लक्ष दे रे. हा, सगळ्यांकडे पहा कोण बरोबर करायला ते. चार आले? हा, ठीक आहे. आता बघा, हा, मी याच्यावर ठेवतो ते. तीन. तीन दाखवा बोट सगळ्यांनी. ओके, हे पहा, पाच दाखवा. सगळ्यांनी हात वर करा. पाच. छान. हे बघा, एक. हे पहा. आता पहा. हे पहा. आता पहा. पाच. आता आपल्याकडे हे कार्ड आहे एक. पहा, एक एक दिसला? चला, सगळ्यांनी हवेमध्ये फिरवा. एक. तुम्हाला दिसायला तसा आकार पहा त्याचा. हा, त्याला पाहून गिरवा बरं. इथं पाहून गिरवा. इथं याच्यात पहा कसं आहे. कुठून फिरवा का? मी फिरवतो. एक. बघा कुठून फिरवायलो. एक म्हणा. एक. हे कार्ड मी इथं ठेवतो. चला, एक किती आहे? एक. हे किती आहेत पहा. दोन बोट घ्या. पहा, दोन दिसला? बघा, मी दोन फिरवतो. माझ्यासारखं करा. दोन, दोन. सगळ्यांनी तसंच फिरवा. दोन दिसला? चला, इथे ठेवतो मी दोन. हा, आता हे किती आहेत पहा. तीन. बोट पहा, तीन. सगळ्यांचे तीन बोट दिसले? हा, पहा किती आहेत? तीन. हा, करा. तीन, तीन. मी फिरवायलो तसंच. हा, तीन फिरले. तीन. इथे मी ठेवतो तीन. हे किती आहेत पहा. बोटांवर दाखवा. चार.
चला 4 पहा. 4 दिसले तुम्हाला? हा, 4 बघा, 4 4 दिसले? 4 लिहिले सगळ्यांनी? 4. पहा, ए मागची मुलगी लक्षात बेटा, इकडे ये. 4, तू उठ, समोर ये. 4 आले लक्षात? इथे मी ठेवतो 4. इथे जास्त करा, इथंच करा. हे पहा 5. पहा हे किती आहेत? पहा 5 बोट दाखवा. 5. मी इथं ठेवतो 5. आता आपल्याकडे संख्या सुद्धा आलेल्या आहेत. मी जी संख्या म्हणतो तेवढे तुम्ही टाळ्या वाजवायच्यात. हा, चला हे किती बघा, किती झाले? एकसारखं आलं पाहिजे. किती आहे ते? 4. गडबड नाही करायची, पाहायचं आणि मग टाळ्या वाजवायच्या. टाळ्या वाजवण्याची घाई नाही करायची. पॉज कर. हा पहा, चला 5 दिसलं? हा, आता मी ज्याच्यावर बोट ठेवतो ती संख्या हवेत लिहायची. हा, तुम्हाला लिहायचं तर कळलंय बरं. आणि एक काम करा मग, आपण ते लिहायच्या आधी डोळे गच्च बंद करा सगळ्यांनी. कोणी इकडे पाहायचंच नाही, डोळे बंद. आता मी जी संख्या सांगतो ती हवेत लिहायची. हा, डोळे बंद करा. तुम्ही तर पाहिलेल्या आहेत ना सगळ्या? 4 लिहा बरं. 4. अजून एकदा 4 लिहा डोळे बंद करून. मी प्रत्येकाकडे पाहिलो. हा, बरोबर लिहायलात की नाही? 3 लिहा बरं. 3 लिहिल्या? 5 लिहा बरं. 2. सर्वांनी लिहायचं. हा, 1 1 झालं? हा, आता हा तू जोरात बोलायचं.
2, 4, 5, 1, 3.
2. हा, 3. ठीक आहे, फोटो घेत जा. 5 दाखवले. चला 5 टाळ्या वाजवा म्हणत म्हणत. एकदा सुरू करायचं. स्टार्ट. अजून एकदा. हा, 5 झाले. हा, तू इकडे समोर इथं ये, ये पटकन इथं ये. हा, याच्यावर बोट ठेवत मोज किती आहेत जोरात.
1, 2, 2, 3, 4, 5.
अजून एकदा मोज.
1, 2, 3, 4, 5.
छान. आता एक काम कर, आता तू लक्ष दे, सगळ्यांनी पाहायचं. हा, त्यातला एक मला दे. एक मला देऊन टाकला. हा, आता मोज.
1, 2, 3, 4.
किती येतं? चार. चार लिहा बरं. चार हवेत, चार हवेत लिहा. कसे लिहायचे होते? चार बरोबर लिहा सगळ्यांनी. चार टाळ्या वाजवा. हा, ठीक आहे. अजून एक मला देऊन टाक. आता मोज.
1, 2, 3.
अजून.
1, 2, 3.
हा, तीन टाळ्या वाजवा. तीन लिहा हवेमध्ये. तीन लिहायचे सगळ्यांनी व्यवस्थित. अक्षर चांगलं यायला का बघा आपल्या हवेमध्ये. हा, अजून एक देशील. आता मोज.
1, 2.
किती आहेत? दोन. दोन टाळ्या वाजवा. हवेत दोन लिहा. प्रत्येकाने लिहा. दोन लिहिले? हा, पाहायचं. हा, चला अजून एक दे. आता मोज.
1.
एक. बर, एक म्हणा. हा, टाळी वाजवा. एक. हवेत लिहा एक. एक. ते पण देऊन टाक. आता मोज.
0.
शून्य का बरं?
तुम्हाला सगळे देऊन टाकले.
मला सगळे देऊन टाकले. आता इथं आपल्याकडे काही ठोकळेच नाहीत. शून्य. आता हा जो शून्य आहे ना, हा शून्य कसा असतो माहिती आहे का तुम्हाला? पॉज कर. पहा सगळ्यांनी, पहा, दिसला? लिहा बरं शून्य. सगळ्यांनी लिहा. किती सोपा आहे लिहायला. शून्य टाळ्या वाजवता येतात का रे? वाजवा बरं कोणी. तिथे एक टाळी वाजली. शून्य टाळ्या वाजवता येतात का बघा रे.
नाही.
शून्य वाजता येईल का रे? नाही. हा, तुझं नाव काय बेटा?
आकांक्षा.
आकांक्षासाठी एकदा टाळ्या वाजवा. पाच. आकांक्षासाठी पाच टाळ्या म्हटलं मी. हा, बस जागेवर. आता आपण कोणकोणत्या संख्या शिकल्या सांगा.
1, 2, 3, 4, 5.
एक आणि अजून एक शिकली ना?
0.
शून्य. आता पहा किती आहेत हे? पाच आहेत. बर, पाच आहेत. आता पहा किती आहेत? तीन आहेत. तीन आहेत. बघत जा. हा, एक आहे. पाच. चला, किती आहे? एक. द्या बरं एक. आता वहीत काहीच लिहायचं नाही. आता आपल्या हवेत लिहायचं. हवेत, हवेची पाटी आपलीच आहे. लिहिला एक. हा, आता पहा बरं, लिहा बरं शून्य.
शून्य टाळ्या वाजवता येतात कोणाला? अरे अरे, वाजवता यायला पाहिजे होते, हो की नाही? जर ठीक आहे. आता पहा, दोन दिसले. आता पहा, नीट पहा किती आहेत. आता पहा, पाच. आता पहा, आता पहा, आता पहा, आता सांगा, आता सांगा, आता सांगा, आता सांगा, पाच. समजलं आता सगळ्यांना? हा, आता आपण एक काम करणार. सगळ्यांनी वहीमध्ये 1 ते 5 अंक म्हणत म्हणत लिहायचे आहेत. पटकन लिहायचे.
सगळं.